उंबर्डा बाजारमध्ये विकासाची क्रांती! खासदार संजय भाऊ देशमुख यांच्या हस्ते मोफत पीठ गिरणीचे ऐतिहासिक आणि धडाकेबाज उद्घाटन. ग्रामपंचायत उंबर्डा बाजारचे सरपंच राजभाऊ चौधरी यांच्या वतीने गावातील ग्रामस्थांसाठी मोफत पीठ गिरणीची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या पीठगिरणीचे उद्घाटन यवतमाळ वाशिम मतदारसंघाचे आपले लाडके खासदार माननीय संजय भाऊ देशमुख साहेब यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. या सोहळ्याला यवतमाळ वाशिम मतदारसंघाचे खासदार माननीय संजय भाऊ देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत माजी जिल्हा परिषद सदस्य सुभाषभाऊ राठोड, माननीय पवनभाऊ जयस्वाल, माननीय विलासभाऊ सुरळकर, माननीय अरुणभाऊ इंगोले, माननीय दत्ताभाऊ तुरक, ग्रामपंचायत सदस्य शरदभाऊ पजगाळे, अरुणभाऊ उगळे, वैदभाई गफ्फारभाई, बबनराव हळदे, शंकरराव नेमाळे, नारायणभाऊ लोहाना, गिरी महाराज यासारखे प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. या पीठगिरणीच्या माध्यमातून गावातील ग्रामस्थांना सहज आणि मोफत पिठाची सुविधा मिळणार असून गावातील महिलांनाही या सुविधेचा विशेष लाभ मिळणार आहे. यामुळे त्यांच्या दैनंदिन जीवनातील कष्ट कमी होणार आहेत. माननीय खासदार संजयभाऊ देशमुख यांनी आपल्या भाषणात ग्रामपंचायतीने घेतलेला हा उपक्रम खरोखरच स्तुतीदायक असल्याचे सांगितले. त्यांनी ग्रामीण भागातील विकासासाठी अशा विविध उपक्रमांना प्रोत्साहन देण्याचे आश्वासन दिले. यावेळी उपस्थित इतर मान्यवरांनीही आपले विचार व्यक्त करत ग्रामस्थांच्या सोयीसाठी अशी सुविधा पुरवणाऱ्या ग्रामपंचायतीच्या कामाचे कौतुक केले. ग्रामस्थांनी या उपक्रमाचे स्वागत केले असून गावाच्या विकासासाठी हा प्रकल्प महत्त्वाचा ठरेल असे मत व्यक्त केले. न्यूज एडिटर सचिन महाराज गिरी.